नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार यांच्या संयुक्त पथकाने नवापूर तालुक्यातील गडदाणी गावात मोठी कारवाई करत बनावट देशी व विदेशी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकला. या कारवाईत तीन आरोपींना अटक करून तब्बल 10,79,882 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 13 मे रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की गडदाणी येथील अमृत पंतू गावित यांच्या अपूर्ण बांधकाम असलेल्या घरात बनावट दारू तयार केली जात आहे. माहिती खात्रीशीर असल्याने पोलिसांनी तात्काळ कारवाईचे नियोजन करून विसरवाडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह छापा टाकला. घराच्या आत तपासणी केली असता प्लास्टिक टाकीतून नळीच्या साहाय्याने 180 मिलीच्या रिकाम्या बाटल्यांमध्ये बनावट दारू भरून मशीनद्वारे त्यावर पॅकिंग करून दारू तयार केली जात असल्याचे आढळून आले. पोलिसांनी यावेळी पवन सीताराम शर्मा वय वर्षे 33, हरीश राजेंद्र चौधरी वय वर्षे 37, अमृत पंतू गावित वय वर्षे 33 या तिघांना ताब्यात घेतले. तसेच त्यांना कच्चा माल पुरवणारा आरोपी हुसेनभाई धुळेवाला असल्याची माहिती समोर आली. या छाप्यात बनावट दारू, साहित्य व एक वाहन असा एकूण 10,79,882 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल लिनेश विष्णू पाडवी यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे व उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईसाठी विसरवाडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे यशस्वी कामगिरी केली. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.